तर आज मी आलतो नाही माशी पकडाय. माशी का आम्हाला लागलेच नाही. दोनक्षी सापडली ती ती भाजीपुरतीच ना. आम्ही ना भाजीसाठी एक दोन ते तिकडे तिघ, म्हणजे आम्ही एकूण पाच जण आहोत. तर आता मला सांगा, ही नार शिंगाली आहे ना बारकी, ती किती जण खातील? बारुक्षीत लागली ती ना. बडे संग तो मला सांगा आंबट पाहिजे, मला सांगायचं नार शिंगाली नको. त्याचे मुलं मग आम्ही आता पागोले टाकायला लागलो. त्या तिकडे पागोले लागले टाकायसाठी ना. आम्ही इकडे पागीत होतो का रे, तर आम्हाला दोघांना दोन खरब्या तरी भेटले आहे, म्हणजे आंबट तरी करून खाव असा. बारकात तरी पागीत पहा कसा ना.
सकाळी कोंबडीची आतड्या.
आता कडली कोंबडीची आतड्या नांगा कसा पागीतो बारकाच तरी ना. आम्ही एवढं मोठं गधडे झालो तरी आम्हाला पाकता नाही आहे. हे बारीक तरी पागितो कसा नाही. आणि तर फारच भारीसा टाकलाय ना. काय येतं का नाही पाहू बरं. ना नाही पण सांगला काय कोंबड्याची आतड्या घेणार आहे. कोंबड्याची आतड्या टाकल्या आहे. नाही आमची नाही नांगू शकता तुम्ही. ही वैतरणा नदी आहे ना. ते आता नवीन ब्रिज बांधलाय त्या. नाही आमचा दहिसरचा ब्रिज, यो दहिसर ब्रिज आहे ना. यो हे तो एक्सप्रेस आलाय ना तो ब्रिज. नाही आमची वैतरणा नदी. पागोल्या टाकलाय पण काय काहीच नाही लागत गोवांच्या. पागोल्या टाकत हिंटाव, पागोल्या टाकता पण गोवांच्या काय भेटत नाही. तुला काय भेटला का नाही?
मला एक भेटला बस शिंगाली.
एक शिंगाली भेटलीस हा. आम्ही गोवांच्या पागोल्या टाकतो, आम्हाला काहीच नाही भेटत.
आता मी पोहायला चाललो तिकडे नदीमध्ये.
हो नदीमध्ये पोहायला चालला का?
उडी टाकणार मी.
हा एवढी मोठी नाही ना इकडे काय हो नाही माशी ना. मना तर वाटला का बरीच माशी असतील, तर काहीच नाही. या पहा कसा पूल दिसत आहे, एकदम मस्त निसर्गाच्या सानिध्यात बसलेला हा आमचा पूल, दहिसर पूल ना, जामच भारी.
बरोबर आहे ना? बरोबर ना?
हम्म.
अरे पण मला तर कामाला घेऊन जा, मला तर कामाला घेऊन जा, मला तर मला तर कामाला घेऊन जा.
ना काय रे, भेटला का नाही तुला काय?
हा.
नाही हा बारीकसा संग कोण बी भेटला आहे. या पहा,
मला तर घेऊन जा कामाला.
हा बारीकसा कोणबी त्या हो जितारासा पाणी काढीत. काय नाही, तो पहा एक तिकडं कुठं गेलाय.
हे पण डोंगरावर चालू आहे ना.
हा.
तू मला कामाला नेशील का नाही? मला.
हेच काम नाही झाला ना, आता आम्ही चाललो घरा. त्याही हो पागोल्या भरल्या नाही, याही हो पागोल्या भरल्या ना. आमचा पागेर तर काहीच कामाचा नाही, नुसता आतड्या काढीत. तर आता चाललो आता आम्ही पण. ना त्या पाना कोणासा बारीक पूर्ण पागीत ना, आम्ही तर एवढं मोठं गधडे तरी पण आम्हाला पाकता नाही ये.